नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी चुलीवरती छान वांगे असे भाजून घेतलेले आहेत. ठेशासाठी आता मिरच्या भाजून घ्यायच्या आहे आपल्याला. तुम्ही चवीप्रमाणे मिरच्या कमी जास्त करू शकता. मिरच्या भाजून घेतल्यानंतर मी ते बडगीमध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि मीठ घालून घ्यायचं आहे. याला आधी छान ठेसून घ्यायचं. मिरच्या चुलीमध्ये भाजायला विसरली म्हणून मी तव्यावरती या ठिकाणी भाजून घेतलेले आहेत. चुलीवरून भाजून घेतलेलं भरीत मी एका डब्यामध्ये भरून आणलं होतं. आता आपल्याला त्याला छान कुटून घ्यायचं आहे. चुलीवरती किंवा आगतीमध्ये जर आपण वांगे भाजलीत तर आपले भरीत खूप छान मऊ आणि लुसलुशीत असं होतं, कारण त्याला चारी बाजूने जाड मिळतो तर आपले वांगे छान भाजले जातात. गॅसवरती जर आपण भाजलं तर त्याला जा छान असा जाड लागत नाही, त्याने ते वांगे असे नीट भाजले जात नाही, गाठी गाठी राहतात, थोडा कसवटपणा त्या वांग्याला त्या ठिकाणी राहतो. तुम्ही बघू शकता आपलं भरीत किती छान मऊ असं झालेलं आहे. आता आपण भरताला फोडणी देण्यासाठी एका कढाईमध्ये तेल आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. नंतर जिरं, मोहरी, ओवा टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे मी चार ते पाच. नंतर शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. आपण जो ठेचा कुटून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. खोबऱ्याचे काप टाकायचे आहे. काही काही ठेचा कुटल्यानंतर त्याच बडगीमध्ये वांगे कुटून घेतात, पण मी तेलामध्ये तो ठेचा टाकते. तसा टाकला तरी चालेल, तुमची आवड आहे, पण मी तेलामध्येच टाकून घेते. ठेचा टाकून एक मिनिटासाठी आपल्याला छान ते परतवून घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी कांद्याची पात घालून घ्यायची आहे. तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करू शकता. भरतासाठी वांगे निवडताना ते छान हाताला हलके लागतील असे निवडावे. चमकदारपणा असा त्या वांग्यांना असायला पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये जास्त बिया निघत नाही. असा मऊ आणि स्पंजासारखे लागतात ते वांगे, ते निवडून घ्यायचे, जेणेकरून आपलं भरीत खूप छान होतं. थोडा मी गरम मसाला यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही स्किप केला तरी चालेल, तुम्हाला आवडत नसला तर. नंतर आपण कुटून घेतलेलं भरीत यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ मी थे ठेशामध्येच टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे आता टाकायची गरज नाही. छानपणे एकत्रित करून घेतलेलं आहे मी या ठिकाणी. तुम्ही बघू शकता आपल्या भरताला मस्त तेल सुटलेलं आहे. आता याला झाकण ठेवून दोन ते तीन वेळा वाफ काढून घ्यायची आहे. चुलीवरती बुजल्यामुळे छान आपलं भरीत पांढरं शुभ्र असं झालेलं आहे. काळपट पण आपल्या भरताला वाटत नाही आहे बिलकुल.
बघू शकता कुठेही गाठ राहिलेली नाही किंवा वांग्यामध्ये दोरा पण दिसत नाही. कडक वांगी असतात त्यामध्ये दोरे निघतात, खायला चव नाही लागत त्याची. हे छान असं मऊ भरीत आपलं या ठिकाणी झालेलं आहे. आता आपल्या भरताला तेल पण सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तयार आहे आपलं खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत. आता आपण पुरी बनवून घेऊया. या भरतासोबत आपण पुरी, कडण्याची पुरी, कडण्याची भाकरी, काही काही ज्वारीची भाकरी खातात किंवा पोळी पोळी पण खाऊ शकतो. आवड आहे ज्याची त्याची. या ठिकाणी मी कडण्याची पुरी आणि आपल्या गव्हाच्या पिठाची पुरी बनवून घेतलेली आहे. हिवाळा सुरू झाला म्हणजे गावाकडे छान ताजी वांगी मिळतात. सणासुदीला म्हणा किंवा काही ओकेजन असल्यास गावाकडे भरीत पुरी नक्की बनवली जाते. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते. बऱ्याच वेळा काय होतं ना, वांगे कडक असल्यामुळे किंवा गॅसवर भाजल्यामुळे आपल्या भरताला थोडासा सुकटपणा येतो, असं ल रसरशीत आपलं भरीत होत नाही. त्यावेळेला आपण थोडं पाणी त्यात घालू शकतो. पण या ठिकाणी आपलं भरीत छान रसरशीत होतं, त्यामुळे मी काही घातलेलं नाही आहे. तुम्ही म्हणाल पाण्यामुळे थोडा चव बदलेल, पण असं नाही होत. एकदा घालून बघा. तयार आहे या ठिकाणी आपली भरीत, पुरी, कढी आणि खुळा. खुळ्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जाऊन नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला नक्की विसरू नका.